गरोदर ढगाला कान लावून काळजात रोवलेल्या पिकासाठी पावसाचे ठोके मोजतो. गरोदर ढगाला कान लावून काळजात रोवलेल्या पिकासाठी बळी पावसाचे ठोके मोजतो. शेतात पेरलेला शेतात पेरलेल्या मोत्याला हाडाचं काडं करून बळी घामाने नाहू घालतो, बळी घामाने नाहू घालतो. शेताची वेणीफणी शेताची वेणीफणी जमणार नाही म्हणून शेताची वेणीफणी जमणार नाही म्हणून लेकीचे केस विचरून बळी वेणी घालतो, बळी वेणी घालतो. दुष्काळात झालेल्या जखमा दुष्काळात झालेल्या जखमा ओल्या मातीने लिपतो. दुष्काळात झालेल्या जखमा ओल्या मातीने लिपतो. स्वप्नातील सुगीचा झुला स्वप्नातील सुगीचा झुला नभाला टांगतो. स्वप्नातील सुगीचा झुला नग नभाला टांगतो. म्हणूनच म्हणूनच स्वतःच्या बैलाच्या कासऱ्यानं म्हणूनच स्वतःच्या बैलाच्या कासऱ्यानं बांधावरच्या झाडाला बांधावरच्या झाडाला करपलेलं काळीज अडकवतो, करपलेलं काळीज अडवतो. धन्यवाद.